हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा किंवा मंथन परीक्षा या परीक्षांसाठी उपयुक्त असा घटक मराठीमधील शिकणार आहोत आणि तो म्हणजेच एकाच शब्दाचे भिन्न अर्थ ओळखणे. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषयच आहे एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. आता ह्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, असे शब्द की ज्याचे दोन दोन अर्थ, तीन तीन अर्थ निघू शकतात, हे शब्द तुम्हाला माहीत असले पाहिजेत. जर हे शब्द माहीत असतील तर स्कॉलरशिपमधले दोन मार्क तुमचे आत्ता फिक्स आहेत. मग त्यासाठी काय करावं लागेल, तर एक पन्नास ते साठ शब्द आहेत, ती जी यादी आता आपण या यूट्यूबमध्ये बघणार आहोत, व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर ती यादी मात्र तुम्हाला नीट करावी लागेल. दोन तीन दिवस जर फक्त सतत एकदा वाचन केलं दोन तीन वेळा तरी तुमची ती यादी पूर्णपणे पाठ होऊन जाईल. त्यामुळे इथले दोन मार्क जे आहेत ते तुम्ही अगदी आरामात जस्ट वाचून पण मिळवू शकता. तर त्यासाठी आपल्याला शब्दांचा अभ्यास करावा लागेल. बघा आता आपण सुरुवात करतोय व्हिडिओला. पहिला जो शब्द आहे ना तो शब्द बघा, अंक. आता अंक हा शब्द आपण दोन अर्थांनी वापरतो. एक म्हणजे काय, तर आपल्या शरीराचा एक भाग तो म्हणजे मांडी आणि दुसरा आहे आकडा. तर आता मी समजा एक वाक्य म्हटलं की त्या व्यक्तीने छोट्याशा बाळाला अंकावर बसवले. आता इथं अंक हा शब्द कशासाठी वापरला असणार आहे, मांडीसाठी वापरलाय, बरोबर ना. म्हणजे इथे काय झालं, अंकाचा अर्थ आपण मांडी म्हणून वापरलाय. आणि दुसरं उदाहरण बघा, शीतलने अंक म्हणून दाखवले. आता इथे काय होतंय, शीतलने अंक म्हणून दाखवले म्हणजे काय, तर शीतलने मांडी म्हणून दाखवले का, तर नाही, शीतलने संख्या म्हणून दाखवल्या. म्हणजेच अंक हा शब्द आपण दोन अर्थांनी वापरला, एक म्हणजे मांडी आणि दुसरा म्हणजे अंक म्हणजे संख्या. ठीक आहे, आता दुसऱ्या प्रश्नाकडे आपण येऊयात. दुसरा प्रश्न किंवा दुसरा जो काही शब्द आहे तो बघा, अंग. आता अंग हा शब्द कशासाठी आपण वापरतो किंवा किती अर्थाने वापरतो, तर अंग या शब्दाचा एक असा अर्थ होतो शरीर म्हणून, दुसरा अर्थ असा होईल भाग म्हणून, आणि तिसरा अंग या शब्दाचा अर्थ होतो बाजू म्हणून. म्हणजे काय, तर आकृतीचे डावीकडचे अंग बघा, म्हणजे काय, आकृतीची डावीकडचा भाग बघा किंवा आकृतीची डावीकडची बाजू बघा.
आणि माझे अंग दुखतंय, मग काय असणार आहे? माझं शरीर दुखतंय. लक्षात येते? त्यामुळे वाक्य वाचायचं आणि वाक्यामध्ये मग अंग हा शब्द कशासाठी वापरलाय, शरीर म्हणून वापरलाय, भाग म्हणून वापरलाय की बाजू म्हणून वापरलाय, हे तुम्हाला त्यावेळेस ते समजलं पाहिजे. त्यानंतर तुमचे हे मार्क फिक्स असतील. आता आपण येतो तिसऱ्या शब्दामध्ये. बघा आता पुढचा शब्द आहे अंतर. आता अंतर ह्या शब्दाचे तीन अर्थ होतात. एक म्हणजे मन, दुसरं आहे भेद आणि तिसरं म्हणजे लांबी. आता सहज आपण म्हणतो बघा की मी आज दोन चाकी गाडीने सत्तर किलोमीटर अंतर कापलं. मग आता अंतर कापलं म्हणजे काय? लांबी पूर्ण केलेली किंवा ते अंतर पूर्ण केलेले. ठीक आहे. त्यानंतर श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये अंतर असते. अंतर म्हणजे काय? तर इथे भेद या शब्दासाठी आपण अंतर हा शब्द वापरलाय. त्यानंतर अजून बघूयात, आपल्या अंतर्मनाचा ठाव ठिकाणा लागत नाही. आता इथं अंतर कशासाठी वापरलेलं आहे? तर मनासाठी वापरले. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल, एकच शब्द आपण दोन अर्थाने किंवा तीन अर्थाने देखील वापरत असतो. ते ज्यावेळेस आपण वाक्य वाचतो त्यानंतर तुमच्या लक्षात येतं की तो शब्द तोच आहे, पण त्याचा अर्थ मात्र इथं या वाक्यामध्ये वेगळा येतोय. ठीक आहे, चला आता पुढच्या शब्दामध्ये आपण येतोय. बघा आता पुढचा शब्द अंबर. आता अंबर म्हणजे काय? आकाश, आणि दुसरा अर्थ होतो वस्त्र. लक्षात ठेवायचं, अंबर या शब्दाचा अर्थ काय होतो? एक म्हणजे आकाश आणि एक म्हणजे वस्त्र, असा देखील आपण अंबर म्हणून अर्थ वापरू शकतो. ओके, चला पुढील बघा शब्द काय आहे? अनंत. आता अनंतचा अर्थ काय असेल? तर अनंतचे अर्थ आहेत दोन. एक म्हणजे अमर्याद, म्हणजे ज्याला काहीच मर्यादा नाही, अखंड किती असेल तेवढं, त्याला आपण अनंत म्हणतो. आणि परमेश्वराला देखील अनंत असे म्हटले जाते. कारण बऱ्याच वेळा आपण आपले जे काही देवदेवता आहेत त्यांचं वर्णन करताना काय म्हणत असतो? तर अनंत हा शब्द देखील वापरत असतो. ओके, म्हणजे अनंत हा शब्द आपण अमर्याद म्हणून वापरतो, त्याचबरोबर परमेश्वर म्हणून देखील वापरत असतो. पुढील शब्द बघा अभंग. अभंगचा अर्थ काय होतो? न भंगलेला आणि काव्यरचनेचा एक प्रकार. आता अभंग म्हणजे काय? मूर्ती अभंग आहे. मग त्याचा अर्थ काय होतो? मूर्ती कुठेही तिचे तुकडे झाले नाहीत, ती पूर्ण आहे तशी एका दगडामध्ये तयार झालेली आहे, तिला कुठेही त्याला चीर गेली नाही किंवा त्याला तडा गेला नाही, म्हणजे अभंग. आणि दुसरा अर्थ असा होतो काव्यरचनेचा एक प्रकार. मग तुम्हाला माहिती आहे आपल्या जे काही महाराष्ट्रातले साधू संत होऊन गेलेत त्यांनी भरपूर अभंग लिहिलेले आहेत, त्यातील बरेचसे अभंग आपल्या पाठ्यपुस्तकात देखील अभ्यासाला आहेत. म्हणजे अभंग या शब्दाचे दोन अर्थ झाले की न भंगलेला किंवा ज्याला कुठेही तडा गेला नाही असा, आणि काव्यरचनेचा एक भाग. ठीक आहे, तर याला म्हणायचं अभंग.
आता आपण पुढच्या शब्दामध्ये येतोय. बघा आता आस. आस या शब्दाचे काय काय अर्थ आहेत? तर इच्छा आणि गाडीच्या दोन चाकांना जोडणारा, त्याला आपण काय म्हणायचं? आस म्हणायचं. ठीक आहे. आता मला आस लागली म्हणजे काय, माझी इच्छा झाली किंवा मला इच्छा अशी झालेली की आता मला काहीतरी मिळालं पाहिजे, याला म्हणायचं आस. आणि गाडीचे चाकांचे जे काही दोन चाक आहेत त्याला जोडणाऱ्या ठीक शब्दाला देखील आपण काय म्हणतो? आस असंच म्हणतो. त्यामुळे आस शब्द हा देखील दोन अर्थांसाठी वापरला जातो. आता पुढे येतोय आपण, पुढचा शब्द बघा ऋण आहे. आता ऋण म्हणजे काय? तर ऋण या शब्दाचे तीन अर्थ होतात. एक तर म्हणजे कर्ज, म्हणजे माझ्यावरती खूप ऋण आले, किंवा आपण बघा बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण खेड्यातील भागाकडे जातो त्यावेळेस बरेच व्यक्ती असं बोलत असतात किंवा बायका बोलत असतात की माझ्यावर भरपूर ऋण आहे. मग ऋण म्हणजे हा ग्रामीण शब्द आला, ॲक्च्युअल तो ग्रामॅटिकल बरोबर असा ऋण असा शब्द आहे. तर ऋणचा अर्थ काय होतो? कर्ज असा होतो. त्यानंतर ऋण या शब्दाचा अजून एक अर्थ असा होतो, उपकार असा देखील होतो. माझे तुम तुमच्यावर तुमचे माझ्यावर खूप ऋण आहेत किंवा माझे तुझ्यावरती ऋण आहेत म्हणजे काय, उपकार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही गणितीय क्रिया असतात त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस वजाबाकी करतो तर त्या वजाबाकीच्या चिन्हाला देखील आपण काय म्हणतो? ऋणसंख्या म्हणतो किंवा ऋण म्हणतो. म्हणजेच ऋण या शब्दाचे तीन अर्थ निघाले, एक म्हणजे कर्ज, दुसरं म्हणजे उपकार आणि तिसरं म्हणजे वजाबाकीचे चिन्ह. पुढचा शब्द बघा ओढा. आता ओढा जो असेल शब्द, त्या ओढाचा अर्थ काय होतो? तर मनाचा कल, पाण्याचा लहान ओघ. मनाचा कल म्हणजे काय? बघा आता बारावीमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्याला आपण म्हणतो किंवा दहावीतल्या विद्यार्थ्यांना देखील म्हणतो, तुझा ओढा नक्की कुठे? सायन्स साईडला आहे, आर्ट्स साईडला आहे की कॉमर्स साईडला? ओढा म्हणजे तुझं मन काय सांगते की तुला काय आवडतं, म्हणजेच मनाचा कल ओळखण्यासाठी किंवा मनाचा कल हा शब्द वापरण्यापेक्षा आपण बऱ्याच वेळा ओढा कुठे आहे तुझा असं पण म्हणतो. आणि त्याचबरोबर पाण्याचा लहान जो ओघ असतो डोंगर कपारीवरनं येणारा, तोच पुढे काय होतो? ओढा होतो. त्याच्याच पुढे मग मोठा मोठं होत काय होतं, त्याचं रूप नदीमध्ये होतं. ठीक आहे ना. मग ओढा या शब्दाचे दोन अर्थ आहेत. पुढच्या शब्दामध्ये जाऊयात. पुढचा शब्द आहे बघा कर. आता कर म्हणजे काय? तर त्याचा अर्थ हात असा देखील होतो, किरण असा देखील होतो आणि सरकारी सारा असा देखील होतो. मग कर म्हणजे तुम्हाला काय कळालं? हात, किरण आणि सरकारी सारा. म्हणजे जसे की कर म्हणजे इंग्लिशमधला शब्द टॅक्स, बरोबर आहे ना. बघा आता आपण कुठे जरी गेलो तर आपल्याला टॅक्स भरावा लागतो, बरोबर आहे का? म्हणजे सरकारी सारा भरावा लागतो. आणि सूर्याची जी किरणे आहेत त्याला देखील कर असं म्हटलं जातं. आणि आपल्या हात हात जो आहे शरीराचा एक भाग, आपण त्याला अवयव म्हणूयात, भाग जो आहे शरीराचा तो हात आहे, त्याला देखील समानार्थी शब्द काय आहे? कर असा आहे.
पुढील शब्दामध्ये जातोय कर्ण. आता कर्ण ह्या शब्दाचे देखील दोन ते तीन अर्थ होतात आणि ते कोणते आहेत बघा. तर कर्ण म्हणजे कान, दुसरा अर्थ होतो महाभारतातील योद्धा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की ज्यांनी काय केलेले आहेत, अगदी स्वतःच्या कानाची म्हणजे कवच कुंडल जी आहेत ती देखील काय केलेले आहेत, दान केलेली आहेत, असा तो कर्ण. हम्म आणि कान आपल्या शरीराचा अवयव, कानाला देखील कर्ण म्हणतो. महाभारतातील योद्धा की जो प्रसिद्ध आहे त्याला देखील आपण काय म्हटलं जातं, तर त्याला कर्ण म्हटलंय. आणि त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू, त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू याला देखील कर्ण असे म्हटलं जातं. ठीक आहे ना. मग तुम्ही आकृतीमध्ये पण शिकता कर्णाचे सूत्र जे आहे पायथागोरसचे सूत्र, त्यामध्ये तुम्हाला शिकवलेलं असणार आहे की काटकोनाच्या समोरच्या बाजूला काय म्हणतात, तर कर्ण असे म्हणतात. म्हणजे कर्ण या शब्दाचे तीन अर्थ मिळाले, कान, महाभारतातील योद्धा आणि त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू. आता पुढचा शब्द येतो बघा कुठला, तर तो आहे कळ. आता कळ म्हणजे काय, भांडणाचे कारण. म्हणजे काय कळ लागली तुमच्यामध्ये, म्हणजे काय भांडणाचं कारण आहे असं पण आपण म्हणू शकतो. किंवा कळ म्हणजे गुप्त किल्ली. एखादा बघा आपण पिक्चरमध्ये किंवा कुठेतरी आपण ऐकलेलं असतं की तळ दरवाजा आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये काय तुमचा खजाना लपवून ठेवलेला असेल तर त्याची कळ असते काहीतरी. मग कळचा अर्थ काय, चावी किंवा किल्ली ती गुप्त असते. ठीक आहे ना. त्यानंतर कळ याचा अर्थ वेदना. आपल्याला अचानक कळ आल्यासारखं होतं, पायातनं माझ्या कळ येऊन गेली म्हणजे काय, अचानक अशा वेदना होणं, त्याला देखील आपण कळ येणं असं म्हणतो. पुढचा शब्द बघा काळ. आता काळ म्हणजे काय, तर काळ म्हणजे वेळ, म्हणजेच यम आणि म्हणजेच मृत्यू. ठीक आहे. तर काळ या शब्दाचे तीन अर्थ झाले की काळ किती काळ लोटला म्हणजे किती वेळ गेला, आणि काळ म्हणजे साक्षात यमदेव किंवा त्याला आपण म्हणू शकतो काळ आला म्हणजे काय, त्याचा मृत्यू झाला किंवा त्याचा मृत्यू आला असं देखील आपण म्हणत असतो. याचाच अर्थ काळ या शब्दाचे तीन अर्थ झाले. आता पुढचा बघा शब्द काय आहे, घाट. घाट म्हणजे काय, डोंगरातील रस्ता. आता कोकण साईडला जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला माहिती घाट हा लागतोच. मग घाट म्हणजे वळणा वळणाचा जो डोंगरामधला रस्ता असतो त्याला आपण घाट म्हणतो. त्याचबरोबर नदीला उतरण्यासाठी ज्या काही पायऱ्या असतात त्याला देखील घाट म्हटलं जातं. पुढचा शब्द बघा चिरंजीव. चिरंजीव या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे मुलगा, कारण ओळख करून देताना बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं बघा की हा माझा चिरंजीव आहे. चिरंजीव म्हणजे कोण, मुलगा. आणि दुसरा अर्थ होतो दीर्घायुषी. दीर्घायुषी म्हणजे काय, खूप आयुष्य जगणारा जो माणूस असतो त्याला काय म्हणायचं, चिरंजीव म्हणायचं. तर इथे आपण चिरंजीव या शब्दाचे दोन अर्थ बघितले.
पुढचा शब्द बघा, जलद. आता जलद या शब्दाचा अर्थ ढग असा देखील होतो आणि जलद या शब्दाचा अर्थ लवकर, म्हणजे जलद ये म्हणजे लवकर ये, आणि आज जलद दाटून आले म्हणजे आज ढग दाटून आले असा देखील होतो. पुढचा बघा आता काय शब्द, जीवन. जीवन या शब्दाचे दोन अर्थ आहेत, एक म्हणजे आयुष्य आणि दुसरा म्हणजे पाणी. मग आयुष्य म्हणजे आपण जे काही जगतो तेवढं आपल्याला आयुष्य मिळाले ते आयुष्य, आणि पाण्याला देखील जीवन असे म्हणतात. नंतर बघूयात आपण पुढच्या शब्दामध्ये आलोय, तो आहे डाव. आता डाव याचा अर्थ काय होतो बघा, कारस्थान, कपट, खेळी. म्हणजे एखादा डाव रचला माझ्या विरुद्ध मला अडकवण्यासाठी, म्हणजे काय केलं, कारस्थान रचलं. कपट म्हणजे काय, तुझा डाव चांगला नव्हता म्हणजे तू कपट काहीतरी केलेले, किंवा चला आपण डाव खेळूयात म्हणजे खेळ जो खेळतो लहान मुलांमध्ये असतो सांघिक खेळामध्ये, मग एखाद्यावर राज्य आलं तर त्याला काय म्हणतो, तू डाव घे म्हणजे तू खेळात. ठीक आहे, तर असा डाव या शब्दाचे हे तीन अर्थ होतात. पुढचा शब्द बघा, तट. आता तट या शब्दाचे किती अर्थ आहेत बघा, तट म्हणजे किनारा, तट म्हणजे कडा आणि तट म्हणजे किल्ल्याची भिंत. पुढचा शब्द तळी. तळी म्हणजे काय, तर तळाला, आणि दुसरा शब्द आहे तलाव किंवा आपण त्याला तामण असे देखील म्हणतो. ठीक आहे, म्हणजे तळाला, तलाव आणि तामण हे तळी या शब्दाचे अर्थ आहेत. पुढचा शब्द तीर. तीर म्हणजे काय, काठ, आणि दुसरा शब्द आहे बाण. तीर या शब्दाचा अर्थ होतो काठ. नदीचा काठ असेल तर त्याला आपण तीर देखील म्हणतो, नदीचा तीर, तीरा तीर तीराच्या किनारी म्हणजे काय, नदीच्या काठाच्या किनारी असा त्याचा अर्थ होतो, किंवा तीर म्हणजे बाण. हम्म म्हणजेच काय झालं, तीर या शब्दाचे दोन अर्थ झाले. पुढचा शब्द दंड. दंड म्हणजे शिक्षा, दंड म्हणजे काठी आणि दंड म्हणजे बाहू. हम्म तर शिक्षा म्हणजे तुम्हाला जर कोणी शाळेमध्ये शिक्षा दिली तर त्याला आपण दंड दिला असं देखील म्हणू शकतो, किंवा काठी जी असते त्या काठीला देखील दंड असे म्हणतात, आणि हात भाऊ आपले जे आहेत त्याला देखील दंड असं म्हटले जाते. त्यानंतर द्विज. द्विज या शब्दाचे दोन अर्थ होतात. द्विज म्हणजे ब्राह्मण आणि दुसरा अर्थ होतो पक्षी. ओके, मग द्विज म्हणजे काय, तर पक्षी आणि ब्राह्मण असे या शब्दाचे दोन अर्थ होतात. त्यानंतर धड म्हणजे काय, तर धड म्हणजे काय, मानेखालचा शरीराचा भाग. ठीक आहे, मानेखालचा जो काही शरीर म्हणजे आता एखाद्या माणसाचं मुडकं जर कापलं तर खाली जे धड राहणार आहे म्हणजे शरीर जे राहतं त्याला म्हणायचं धड. आणि दुसरा अर्थ होतो धड म्हणजे अखंड, आणि तिसरा अर्थ होतो स्पष्टपणे.
म्हणजे तुला धड बोलता पण येत नाही का असं आपण म्हणून जातो. मग धड बोलता येत नाही म्हणजे काय, तुला स्पष्टपणे बोलता पण येत नाही का, असा त्याचा अर्थ होतो. पुढचा शब्द बघा, ध्यान. आता ध्यान म्हणजे काय, तर त्याचा अर्थ होतो चिंतन, समाधी, भोळसट व्यक्ती. आता एखादे साधू संत ध्यानाला बसलेत असं आपण म्हणतो, मग काय म्हणतो, त्यांनी समाधी लावली असेल किंवा चिंतन किंवा ध्यान धारणा करणे म्हणजे काय, चिंतन करणे. आणि एखादा माणूस खूपच बावळट असेल किंवा भोळसट असेल तर आपण काय म्हणतो, काय ध्यान आहे तुझं, असं पण म्हणतो ना, काय ध्यान आहे हे, म्हणजे हा इतका भोळसट आहे की त्याला कुणीही काय करते, सहजच फसवून जाते. म्हणजे ध्यान या शब्दाचे किती अर्थ झाले, तर तीन अर्थ झाले. आता पुढच्या शब्दामध्ये आपण बघतोय बघा, बघा आता पुढचा शब्द काय, पुढचा शब्द आहे नाद. आता नाद म्हणजे काय, तर नाद या शब्दाचा अर्थ होतो छंद आणि आवाज. म्हणजे मला गायनाचा नाद आहे म्हणजे काय, मला छंद आहे. आणि नाद म्हणजे किती नाद, नादमय वातावरण, म्हणजे इतका सुंदर आवाज असणारे ते वातावरण म्हणजे नाद. म्हणजे इथे काय झालं, तर नाद या शब्दाचे दोन अर्थ निघाले, एक म्हणजे छंद आणि एक म्हणजे आवाज. पुढचा शब्द नाव. नाव म्हणजे काय, तर नाव याचा अर्थ होडी असा देखील होतो आणि कोणाचंही नाव त्याला देखील आपण नाव म्हणतो. ठीक आहे. आता समजा मी असं म्हटलं की ती नाव पाण्यामध्ये आहे, म्हणजे काय, कशाबद्दल माहिती दिली, होडीबद्दल माहिती दिली. आणि तुझे नाव काय आहे असं ज्यावेळेस मी म्हणेल त्यावेळेस काय विचारलं असणार आहे, त्या व्यक्तीचे नाव विचारलं असणार आहे. म्हणजेच नाव या शब्दाचे दोन अर्थ होतात. पुढचा प्रश्न बघा, पुढचा शब्द आहे पक्ष. मग पक्षाचा अर्थ काय होतो, वादातील बाजू किंवा पंख किंवा पंधरवडा किंवा राजकीय संघटना. ठीक आहे, तर या सगळ्यांचा अर्थ काय होतो, पक्ष. मग आता बघा याचा अर्थ काय, तर वादातील बाजू म्हणजे काय, एखादं तुमचं कोर्ट कचेरी चालली असेल, तुमचा पक्षकार कुठे असं म्हटलं जातं ना, मग त्याचा अर्थ देखील वादातील बाजू असा होतो. पक्ष म्हणजे पंखाला पक्ष हा समानार्थी शब्द आहे. कृष्ण पक्ष बरोबर आहे का, हे आपण भूगोलामध्ये शिकलेलं आहे, है ना. मग कृष्ण पक्ष म्हणजे काय, तर पंधरवडा. पहिल्या पंधरा भागाला आपण नाव वेगळं देतो, दुसऱ्या पंधरवड्याला वेगळं नाव असतं, मग तसा तो पक्ष. आणि त्याचबरोबर आता बघा तुम्हाला ओळखीचं उदाहरण आहे, काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष किंवा इतर जे काही पक्ष आहेत, तर पक्ष म्हणजे काय, तर ती असते राजकीय संघटना. अशा प्रकारे पक्ष या शब्दाचा अर्थ होतो वादातील बाजू किंवा पंख किंवा पंधरवडा किंवा राजकीय संघटना. पुढचा शब्द बघा, पय. आता पयचा अर्थ काय? पय म्हणजे पाणी आणि पयचा अर्थ दूध देखील होतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा शब्द पर. पर म्हणजे पीस आणि परका. परचा अर्थ काय होतो? परका आणि पीस. त्यानंतर पुढील शब्दामध्ये आपण येतो पात्र. पात्रचा अर्थ काय? भांडे, म्हणजे त्या पात्रामध्ये सामान भर, म्हणजे त्या भांड्यामध्ये सामान भर. किंवा आपण काय म्हणतो, नदीचे पात्र खूप मोठे झालेले, म्हणजे नदीच्या पात्राला, म्हणजे नदी जिथं वाहते तो जो भाग आहे त्याला आपण पात्र असं म्हणतो. त्यानंतर नाटक चालू असेल तर नाटकामध्ये वेगवेगळी पात्र असतात, म्हणजे काय असेल, भूमिका करणारे जी लोक आहेत त्याला देखील पात्र म्हणतात ते. त्यानंतर कारणीभूत म्हणजे तूच पात्र आहेस, म्हणजे तूच कारणीभूत आहेस, किंवा पात्र म्हणजे तू योग्य आहे, याला पात्र केलं म्हणजे तो योग्य आहे. तर अशा प्रकारे पात्र या शब्दाचे जवळपास पाच अर्थ होतात. त्यानंतर पुढच्या शब्दात आपण येतोय, बघा काय, पार. आता पारचा अर्थ काय होतो? तर पार म्हणजे पलीकडे. त्याचबरोबर वडाच्या भोवताली जे काही कट्टा केलेला असतो त्याला देखील आपण काय म्हणतो? पार असं म्हणतो. त्यानंतर पुढील शब्द बघा, पूर. पूर म्हणजे काय? नगर. आणि दुसरा अर्थ होतो पाण्याचा पूर. त्यामुळेच बघा बऱ्याचशा गावांच्या नावाच्या मागे पूर असतं, जसे की नागपूर, कोल्हापूर. मग कोल्हापूर, नागपूर म्हणजे काय? तर हा भाग कशाचा आला? नगरांचा भाग आला. ठीक आहे. आणि त्याचा दुसरा अर्थ काय होतो? पाण्याचा पूर. पुढील शब्द बघा, भाव. भाव म्हणजे काय? भक्ती, किंमत, दर, भावना. भाव म्हणजे काय? भक्ती, किंमत, दर आणि भावना. आपण सहज म्हणतो बघा भाजीवाल्याला की काय भाव दिलास, किंवा किती भावाला लावलंस, किंवा किती किमतीला लावलंस. किंवा आपल्याला हे पण बघा माहिती असावं गाणं, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. मग आता इथे काय भाव म्हणजे काय? तुम्हाला देवाबद्दल काहीच भक्ती नाही आणि नुसता तुम्ही देवाला म्हणताय मला पाव मला पाव, तर देव असा पावतो का? तर अशी खूप छान सुंदर असं गाणं पण आहे बघा, तर त्यामध्ये पण भाव हा शब्द भक्तीसाठी वापरलेला आहे. हं? आपण ज्यावेळेस दुकानदाराकडे जातो आणि भाव विचारतो त्यावेळेस आपण त्याला किंमत विचारत असतो किंवा दर विचारत असतो, आणि भाव या शब्दाचा अर्थ भावना असा देखील होतो. त्यानंतर पुढचा शब्द बघा, भेट. भेटचा अर्थ काय होतो? एकतर एकमेकांना भेटलो म्हणजे भेट, आणि दुसरा अर्थ होतो नजराना, म्हणजे एखाद्या जर भेटायला आला, पूर्वी घडायचं असं राजे महाराजांच्या काळामध्ये की ह्या राजांनी भेट आणली, भेट आणली म्हणजे काय? नजराना आणला, नाणी सोनं तबक आणलं असं मोठं, तर त्याला आपण काय म्हणतो? नजराना देणे. आणि भेटणे याचाही अर्थ भेट असाच होतो.
पुढचा शब्द मान. मान म्हणजे मोठेपणा किंवा शरीराचा एक भाग, बरोबर आहे का? तुला मान दिला म्हणजे तुला काय केलं, मोठेपणा दिला. आणि दुसरा अर्थ होतो शरीराच्या एका भागाला आपण काय म्हणतो, मान असं देखील म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा शब्द माया. माया म्हणजे काय? ममता, धन, कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा याला देखील आपण काय म्हणतो, माया असं म्हणतो. त्यानंतर माळ या शब्दाचे देखील दोन अर्थ आहेत. एक म्हणजे काय, फुलांची माळ, बरोबर आहे का? आणि दुसरा अर्थ होतो ओसाड जागा. ओसाड जागा म्हणजे काय, मोकळी जागा की ज्याला आपण माळ रान असं म्हणतो बघा. हम्म आता पुढचा शब्द वर. वर म्हणजे काय, तर आशीर्वाद. पूर्वीच्या काळामध्ये बघा देवदेवता वर द्यायचे, भक्ती करून जर एखाद्या माणसावरती ते प्रसन्न झाले तर ते वर द्यायचे म्हणजे आशीर्वाद द्यायचे. त्यानंतर वर या शब्दाचा अर्थ वरची दिशा असा देखील होतो. आणि ज्या व्यक्तीचं लग्न आहे त्या व्यक्तीला देखील आपण काय म्हणतो, वर असं म्हणतो. म्हणजेच वर या शब्दाचे काय अर्थ झाले, तीन अर्थ झाले, आशीर्वाद, वरची दिशा आणि ज्याचे लग्न ठरले आहे अशा पुरुषाला देखील काय म्हणतात, वर म्हणतात. त्यानंतर वल्ली हा दुसरा शब्द आहे. व वल्लीचा अर्थ काय, वेल आणि स्वच्छंदी माणूस, बरोबर आहे का? वेल म्हणजे काय, झाडाची जी वेल असते, जाई जुई अशी वेलीचे भाग असतात, प्रकार असतात वनस्पतींमध्ये, तर ती वेल म्हणजे वल्ली. आणि स्वच्छंदी माणूस म्हणजे त्याला जे मनात वाटतं तसाच जगणारा जो माणूस असतो त्याला आपण स्वच्छंदी माणूस म्हणतो, त्यालाच आपण वल्ली, काय वल्ली असं म्हणतो, म्हणजे काय स्वच्छंदी माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर वाणी. आता वाणी या शब्दाचे बघा अर्थ काय काय होतात, तर पहिला म्हणजे उद्गार, हम्म दुसरा म्हणजे व्यापारी, त्यानंतर एक सरपटणारा किडा, त्याला देखील वाणी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे वात. वाताचा अर्थ काय होतो, एक म्हणजे वारा, दुसरा म्हणजे विकार आणि तिसरा म्हणजे दिव्याची वात. ठीक आहे, मग वात म्हणजे वारा, विकार आणि दिव्याची वात. पुढे नवीन शब्दामध्ये आपण आलेलो आहे वारी. आता वारी म्हणजे काय, पाणी, लक्षात ठेवा पाणी, त्याचबरोबर यात्रा आणि त्यानंतर नियमितची फेरी, त्याला आपण काय म्हणतो, वारी. नंतर वाली या शब्दाचे पण अर्थ दोन होतात. एक म्हणजे रक्षण करता, म्हणजे मला आता कोण वाली आहे का असं पण म्हणतो, म्हणजे मला कोण वाचवणार आहे का, किंवा पुराण कथेमध्ये वानराचे नाव वाली असे होते, म्हणजे रामायणामध्ये आपण बघितलेले हो ना. तर काय पुराण कथेतील एका वानराचे नाव म्हणजेच वाली असे आहे. पुढे विभूती. आता विभूतीचा अर्थ काय होतो, पुण्यपुरुष किंवा भस्म किंवा अंगारा किंवा रक्षा.
आता विभूती म्हणजे पुण्यपुरुष, म्हणजे खूप मोठी विभूती आली आपल्याकडे, तर याचा अर्थ काय होतो, खूप मोठा माणूस आलेला आहे की जो पुण्यवान आहे. किंवा विभूती देतात. आपण जर समजा कुठल्या साधुबुवांकडे गेलो तर तुम्हाला अंगारा दिला जातो किंवा भस्म दिलं जातं, त्याला आपण विभूती म्हणतो. आणि रक्षा म्हणून देखील विभूतीचा अर्थ आहे. पुढील शब्द सुमन. सुमनचा अर्थ काय? फूल किंवा पवित्र मन. सुमन म्हणजे काय? फूल आणि पवित्र मन. त्यानंतर सूतचा अर्थ काय होतो? धागा किंवा सारथी. जो घोडा किंवा घोड्याचा रथ पुढे पुढे हाकतो त्यालाच आपण काय म्हणतो? सारथी असं म्हणतो. आणि दुसरा अर्थ त्याचा धागा असा देखील होतो. त्यानंतर पुढचा शब्द आहे हार. हारचा अर्थ पराभव आणि दुसरा अर्थ आहे फुलांचा हार. ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं तर एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधले. तर तुम्हाला एक साधारण हे जे शब्द आहेत हे जर शब्द तुम्ही व्यवस्थित केले तर तुम्हाला कुठेही हा प्रश्न सोडवण्यासाठी अडचण येणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या शब्दांची व्यवस्थित तयारी करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.